सोलापूर जिल्ह्यातील टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा मागील 30 महिन्यांपासून पगारच झालेला नसल्याने अखेर या साखर कामगारांवर आंदोलन करण्याची वेळ आली. साखर कारखाना कामगार संघटनेच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष दिलीप डोंगरे, सरचिटणीस हनुमंत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी जिल्हा परिषदेसमोरील पूनम गेट येथे धरणे आंदोलन करण्यात आले. मागील 30 महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचा पगार झाला नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचे अतिशय हाल होत असून त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. फेब्रुवारी महिन्यात संघटनेच्या वतीने साखर कारखान्यांसमोर आंदोलन केले होते. त्यावेळी प्रभारी कार्यकारी संचालकांबरोबर थकीत पगार आणि बाहेरील कंत्राटी कामगारांना कमी करून कायम कामगारांना कामावर घेणे, सर्व कामगार व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 2018 पासूनचे फायनल पेमेंट व 5 वर्षाचा प्रॉव्हिडंट फंड व 30 महिन्यांचा थकीत पगार मिळाला नसल्याबाबत जाब विचारला होता. याच प्रश्नी 2023 आणि 2024 दरम्यान जिल्हा अधिकाऱ्यांसमोर थकीत पगार व फंड तसेच फायनल पेमेंटबाबत बैठक होऊन 2024 पर्यंत सर्व पगार व थकीत पगार कर्मचाऱ्यांना देण्यासंदर्भात व्यवस्थापनाने लेखी दिले होते. मात्र अद्यापही या कामगारांच्या मागण्या कारखाना प्रशासनाने म्हणाव्या तसा प्रतिसाद दिला नाही. या आंदोलनाप्रसंगी रमेश काळे, संतोष भोसले, संजय चव्हाण, भारत पवार, सुरेश डोंगरे यांच्यासह भीमा साखर कारखान्याचे अनेक कर्मचारी उपस्थित होते. कायम कामगारांना काही न देता कंत्राटी कामगाराकडून कारखान्यातील कामे करून घेतली जात आहेत. कायम कामगारांना घरी बसवून कंत्राटी कामगारांना काम देण्याला संघटनेचा विरोध आहे. संघटनेच्या मागण्यांचा तातडीने विचार न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भीमा सहकारी साखर कारखाना कामगार संघटनेचे अध्यक्ष दिलीप डोंगरे, सरचिटणीस हनुमंत चव्हाण यांनी दिला आहे.